गणेशराव राजे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर किनगावराजा येथे संपन्न. समाजसेवेचा वसा जपत सिंदखेडराजा तालुक्यातील किनगावराजा येथील लोकशिक्षण संस्थेचे सचिव व जिजामाता ग्रीन एनर्जी साखर कारखान्याचे दुसरबीडचे उपाध्यक्ष गणेशराव राजे जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे आयोजन कामाक्षा देवी महिला बहुउद्देशीय संस्था, जिजामाता नेत्रालय, मानव विकास प्रतिष्ठान बुलढाणा व राजमाता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने हे शिबिर घेण्यात आले. अ, य- या शिबिराला एकशे एक्कावन्न नागरिकांनी मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. दृष्टीदोष, चष्म्याचे नंबर, मोतीबिंदू, इतर नेत्रविकारांची सखोल तपासणी झाली. अ, या कार्यक्रमाचे उद्घाटन ब प काशीनाथ महाराज हरकळ, किनगावराजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद नरवडे, प्रकाश मुंढे, अर्चनाताई झोरे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार तोतारामजी कायंदे, मुकुंदराव देशमुख, काशीनाथ नागरे, खुशालराव भानुसे, प्रभाकर ताठे, गजेंद्र देशमुख, प्रवीण गीते, दीपक घुगे, उज्ज्वल.